नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीला आता अवघ्या काही दिवसाचाच रा कालावधी शिल्लक राहिला आहे. त्यामुळे राजकीय नेते आतापासूनच तयारीला लागले आहेत. महाराष्ट्रात Mahayuti महाविकास आघाडी असा थेट सामना रंगणार आहे. त्यामुळे दोन्ही आघाडीमधील घटक पक्षांमध्ये सध्या जागा वाटपावरून चर्चा सुरू आहे. अशातच भाजप युतीमधील सर्वाधिक जागा लढणार असल्याचा निर्णय झाल्याची माहिती आहे. रविवारी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मुंबईत महायुतीच्या नेत्यांची बैठकही घेतली. या बैठकीला एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची उपस्थिती होती. यावेळी दोन्ही तिन्ही पक्षांमध्ये जागा वाटपावरून चर्चा झाल्याची माहिती समोर आली. सूत्र सूत्रांच्या माहितीनुसार आगामी विधानसभेत भाजपला तब्बल एकशे साठ जागा निवडणूक लढणार असल्याचं समोर आलं. यापैकी एकशे पंचवीस जागांवर त्यांनी तयारी केली आहे. तर शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटाला प्रत्येकी चौसष्ट जागा मिळणार असल्याची माहिती कळत आहे. गेल्या निवडणुकीतही भाजपने एकशे पन्नासहून अधिक जागावर आपले उमेदवार उभे केले होते. यापैकी एकशे पाच जागांवर त्यांनी विजय मिळवला होता. त्यामुळे सध्या भाजप हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष मानला जातो. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटांकडे प्रत्येकी चाळीस आमदार आहेत. त्यामुळे जागा वाटपावरून महायुतीत वाद येणे हे महत्त्वाचं आहे. प्रत्येकी चौसष्ट जागा दिल्या जाणार असल्याची माहिती देखील सूत्राने दिली आहे. त्यामुळे भाजपाचा हा जागा वाटपाचा फॉर्म्युला शिंदे आणि अजितदादा गटाला मान्य होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.